या थंडीत संक्रांतीच्या तिळाचा गोडवा अनुभवण्यासाठी आपण जाणार आहोत श्री शिवयोगी सिद्ध रामेश्वरांच्या नगरीत म्हणजेच सोलापूरमध्ये, जिथे नऊशे वर्ष जुनी असलेली उज्ज्वल परंपरा अजूनही जोपासली जाते. सिद्धेश्वर यात्रा सोलापुरात मोठ्या उत्साहाने पार पडते. स्मार्ट सिटीमध्ये समाविष्ट असलेल्या सोलापूर शहराचा इतिहास अतिशय रोमांचक आहे. श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिर येथील चार हुतात्मे, शेंगदाण्याची चटणी, कडक भाकरी शिवाय मकर संक्रांतीत भरणारी गड्डा यात्रा या सगळ्यामुळे इतिहासात सोलापूर हा एक महत्त्वाचा अध्याय आहे. सोलापूरचे ग्रामदैवत असलेले श्री सिद्धरामेश्वर महाराजांची मकर संक्रांतीच्या सुमारास एक मोठी आणि प्रसिद्ध यात्रा भरते, ज्यात सिद्धेश्वर मंदिराभोवती धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम होतात. शहराच्या मध्यभागी वसलेल्या या मंदिराभोवती विस्तीर्ण जलाशय असल्यामुळे हे मंदिर एका बेटाप्रमाणे दिसते. हे मंदिर संत सिद्धरामेश्वर यांच्या कार्याचे आणि श्रद्धेचे प्रतीक मानले जाते. श्रीशैलमच्या मल्लिकार्जुन स्वामींचे शिष्य असलेल्या सिद्धरामेश्वरांनी दैवी संकेतानुसार सोलापूरमध्ये अडुसष्ट शिवलिंगांची स्थापना केली आणि त्याच्या मध्यभागी हे भव्य मंदिर उभारले. आख्यायिकेनुसार एका कुंभार कन्येने सिद्धरामेश्वरांची भक्त म्हणून सेवा केली. पुढे तिने सिद्धरामेश्वरांशी विवाह करण्याची इच्छा दर्शवली. योगी असल्यामुळे सिद्धरामेश्वरांनी लग्नास नकार दिला, पण भक्तांची इच्छा पूर्ण करण्यासाठी महाराजांनी आपल्या योगदंडाशी लग्न करण्यास सांगितले. हाच प्रतिकात्मक विवाह सोहळा मकर संक्रांतीच्या काळात सिद्धेश्वर यात्रेत नंदीध्वज म्हणजेच नंदीकौलच्या रूपाने साजरा केला जातो. यात मानाचे सात नंदीध्वज असतात आणि अडुसष्ट शिवलिंगांना तेलार्पण केले जाते. तेलाभिषेक आणि प्रदक्षिणा घालण्यासाठी या नंदीध्वजांची मिरवणूक निघते. हे ध्वज पेलवण्यासाठी मोठी शक्ती आणि कौशल्य लागते. सोलापूरचा नंदीकौल हा केवळ एक ध्वज नसून तो नऊशे वर्षांची परंपरा जपणाऱ्या भक्ती आणि शक्तीचे प्रतीक आहे. या मिरवणुकीत भाविक मोठ्या संख्येने सहभागी होतात आणि नंदीध्वजाचे दर्शन घेतात. या यात्रेतील रोषणाई आणि आतिषबाजी खरंच पाहण्यासारखी असते. मंदिराच्या आवारात असलेली संत सिद्धरामेश्वरांची समाधी आजही त्यांच्या भक्तांसाठी एक पवित्र स्थळ आहे. एरवी अद्भुत दृश्य, आध्यात्मिक ऊर्जा, शांतता प्रदान करणारे हे मंदिर मकर संक्रांतीच्या तीन दिवसाच्या सोहळ्यात भक्तांनी अगदी फुलून जाते. गड्डा यात्रेतील राईड्स हे तर लहानांबरोबरच मोठ्यांसाठीही आकर्षण असते. सोलापूरच्या गड्डा यात्रेदरम्यान गुरांचा मोठा बाजार भरतो, ज्याला स्थानिक भाषेत जनावरांची विक्री किंवा म्हैस बाजार म्हणतात. हा बाजार यात्रेतील प्रमुख आकर्षणापैकी एक असतो. तर मित्रांनो, कधी प्लॅन करताय सोलापूर ट्रिप? हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.